त्यामुळे मला वाटतं की आता वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर यांनी मला या पुण्यातून लोकसभेची उमेदवारी निघून केल्यापासून पाच तारखेपासून नवाडी प्रचार यंत्रणेमध्ये आहे काल सुद्धा मी प्रचार यंत्रणेमध्ये होतो त्याच्यानंतर ना तुमच्याच चॅनेलच्या माध्यमातून रात्री उशीर आम्ही थोडे त्याचे लाईव्ह टेलिकास्ट थोडंफार पाहिला सगळेचा लाईव्ह टेलिकास्ट पाहिला थोडंफार पर परंतु मला असं वाटतं की आ, मी बारा तारखेनंतर ना, ना बारा मार्चला ज्यावेळेस मी महाराष्ट्र नवनिर्माण झाला या पक्षाला राजीनामा दिला तेव्हापासून मी पाच तारखेपर्यंत मी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना भेटलो होते प्रत्यक्ष आम्ही वंचित बहुजन आघाडीकडे सहकारीपासून मी इतर सगळ्या पक्षांचा विचार सोडून मी फक्त वंचित बहुजन आघाडी याच पक्षाचा एकमेव विचार करतो आणि त्याच्यासाठी या पुणे शहरामध्ये भूमी येण्यासाठी मी वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या पातळ्यांवरती कार्यकर्ते मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे त्यामुळे मला सांगितलं बारा तारखेला मी पक्ष सोडल्यानंतर मी जी भूमिका घेतली ती त्या भूमिकेवरती मी धाम आहे माझ्यापर्यंत घ्यायचं ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये बातम्या रुग्णालया चार चार जूनला त्याचा रिझल्ट त्यावेळेस कार्यार्थाने मी घेतलेली भूमिका ही युती भूमिका कालच्या घेतलेली भूमिका माहिती मला असं वाटतं की म्हणतो असं काही नाही मला असं वाटतं की पडायला त्यांनी भाग पाडलं राजसाहेब साहेब असेल अमित साहेब असेल किंवा निवड असेल यांच्यासोबत माझं काहीच वाटत नाही आहे परंतु ज्या लोकांनी या पुणे शहरामध्ये पक्ष संघटनेचं काही जाळ नाही आहे पक्ष संघटनेचं मतदान नाही आहे असं ते सांगण्याचा प्रयत्न केला यांना खऱ्या अर्थानं मी या तेरा मेला ज्यावेळेस ते प्रत्यक्षात मतदान होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्यांना दाखवण्यापेक्षा यांना मी दाखवेल पुणे काँग्रेसचे जे आमदार आहेत रवींद्र दंगेकर तर त्यांना एक वर्ष झालेलं आहे कसब्यातल्या एकंदर त्यांच्या कामाच्या प्रगतीविषयी काय वाटते हो मॅडम हा पलीकड सगळ्यांना माहिती आहे आणि काँग्रेसला पण माहिती त्यामुळं जो काही निर्णय घ्यायचा असेल तो मतदार घेईल आणि त्यांनी काम केलं असेल तर त्यांना लोक मतदान करावं म्हणत नाही आम्ही सुद्धा या पुणे शहरामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून नगरसेवक काम करतोय शिवाय या शहराचा विरोधी पक्षनेता आहे या शहराचा शहराध्यक्ष राहिलेलो आहे या शहराची स्टँडिंग कमिटी दोन वर्ष चालू केली आहे मला वाटतं की मी सुद्धा त्याच पद्धतीने शहराच्या भूमिकेवरती काम केलेलं आहे मी एका मतदारसंघाच्या भूमिकेत तुम्हाला तर खासदार कसबत ठरलंय एका वर्षात कसबत कामं झाले कसं वाटतं आज कासब्यामध्ये वाडा संस्कृती जास्त मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्या वाडा संस्कृतीमध्ये सुद्धा कामं झाली मला वाटत नाही की कुठं मी गार्डन पाहिलं कुठं तिथं दवाखाना पाहिला या गोष्टी मी ज्या गोष्टी मी माझ्या भागामध्ये केल्या गार्डनच्या निर्मिती माझ्याकडे झाल्या शाळांची निर्मिती झाली आहे दवाखान्याची झाली आहे अभ्यासिका तयार झाल्यात या सगळ्या गोष्टी कसब्यामध्ये मला कुठं दिसलेल्या नाही त्यामुळे ते शक्य होत आहे त्या प्रोजेक्ट करणं आश्चक्य कुठंच नसतं ज्या ठिकाणी मला वाटतं की जागा असते किंवा जे जुनी ठिकाणं आहेत तिथं असंही नाही आहे की जुन्या बागा सुद्धा आहेत जुन्या अभ्यासिक आहेत जुनी काही ठिकाणं पण अशी आहेत तर त्याच्यामध्ये तरी कमीत कमी तिथं कामं चांगल्या पद्धतीने करता येईल भविष्यात मी ज्यावेळेस शहराचा खासदार होईल त्यावेळेस मी खासगावपासून कोथूडपर्यंत आणि कोथूडपासून तर तुम्हाला अटेल वडगाव शेरीपर्यंत वडगाव शेरीपासून छत्रपती शिवाजीनगर असेल पर्वती असेल किंवा कॅन्टोनमेंट असेल या सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी माझा कामाचा जो आवाज आहे की जो मी या संपूर्ण विधान सहा विधानसभा मतदारसंघाचा जो अभ्यास केला तिथले काय काय अडचणी आहेत काय काय प्रश्न आहेत हे सगळे मी भविष्यामध्ये येणारी ज्या दिवशी माझी फॉर्म कन्फर्म होऊन तीस तारखेपासून जी प्रत्यक्षात प्रचार यंत्रणा तीस एप्रिल ते दहा मेपर्यंत चालू असेल अकरा मेपर्यंत चालू असेल त्या सगळ्या दिवसांमध्ये मला माझे जे विचार माझे या शहराबाबतीत या शहराचे जे प्रश्न आहेत त्या बाबतीमध्ये मी मांडताना तुम्हाला शहर वाटतं मला माहिती आहे की या शहरामध्ये हे सांस्कृतीचं बाहेर आहे आणि या पुणे शहरामध्ये जर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पाहिल्या दिवशी जर त्यांना तिकीट जाहीर झाल्यानंतरनं जर पुणेकरांना गृहीत धरून निवडणूक एकतर होईल अशा प्रकारे जर मतदार करत असतील तर मला वाटतं की त्यांनी आता पुणेकरांना ग्रहीत धर्ण सोडून द्यावं आणि खऱ्या अर्थानं आता ही तिरंगी लढते आणि तिरंगी लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीला वंचित बहुजन आघाडीच्या पसंत मोऱ्याचा सामना करावा लागतो असं म्हटलेलं होतं की राज ठाकरे इंजिन जे आहे ते भाड्याला देतात तेव्हा तर राज ठाकरेंनी काल गणित सभेमध्ये मोठीचा दीडशक्त पाठिंबा दिला आहे भाजपवरती ही वेळ आली की राज ठाकरेंचा पाठिंबा द्यावा लागतो किंवा राज ठाकरेंचा राहिलाच आहे की त्यांना मोठीचा पाठिंबा द्यावा लागतोय ह्या विषयाच्या संदर्भामध्ये बाळासाहेब महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते यांनी घेतलेला निर्णय हा पक्ष संघटनेसाठी योग्य आहे का अयोग्य आहे प्रत्यक्ष भविष्यामध्ये आहे कुठे त्यामुळं त्यांनी घेतलेल्या भूमिकेशी मी त्यांच्या भूमिकेवरती निवडणूक कसबा पॅटर्न चालणार ही निवडणूक आहे त्यामुळे मला वाटतं की या ठिकाणी कसबा पॅटर्नपेक्षा विकासाचा कात्रच पॅटर्न पुढे शहरात चालेल काय फॉर्म्युला आहे तुमचा मोळा असा पण माझा फॉर्म्युला तीस तारखेनंतर तुम्हाला पाहायला मिळेल किंवा ज्या पद्धतीने मी प्राचार्य यंत्रणा येत्यांचा अभ्यास केलेला आहे प्राचार्य यंत्रणा ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये वसंत मोरे आणि वंचित बहुजन आघाडी ही पुणे शहरामध्ये शंभर टक्के आघाडी घेतलेली मला पाहायला मग जो फॉर्म्युला असेल तो फॉर्म्युला मी हा सगळ्यांच्या समोर मांडणार आहे मी या शहराच्या विकासासाठी जात असताना सुद्धा मी ज्या फॉर्म्युलावरती मी काम करत होतो तो सुद्धा फॉर्म्युला हा विकासाचाच मुद्दा होता म्हणून मी प्रत्येक घर जात असं कदाचित ठिकाणी गेल्यानंतर ना विकासाच्या विषयावर न होता पक्ष संघटना ह्या विषयावरती जास्त गप्पा मारल्या जात होत्या माझा पक्ष कसा मोठा होईल माझ्या पक्षामध्ये मला तर माझ्या पक्षाची जाग कशी कन्फर्म होईल याच्याकडे जास्त लक्ष दिलं होतं ना की शहराच्या विकासावरती लक्ष दिलं जातं मोहल की दंगेकर ते दोघांना मी करतो असं आहे पुण्यातली जी तिरंगी लढत जी आहे आतापर्यंत तिरंगी लढी झाली त्याचा इतिहास जर पाहिला राजकीय इतिहास तर काँग्रेस आणि भाजपमध्ये झाली तिसरा उमेदवार लाखाच्या गेलेला नाही अगदी दीपक पायगोडे सुद्धा तुमचं हे जे मॉडेल काढणार जे मॉडेल कोणत्याही माझ्या शहरातील प्रश्नांवरती निवडणूक लढणार आहे कारण गेल्या दहा वर्षामध्ये या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार आहे मला वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी कुठल्या पुढे शहरातील वाहतुकीच्या विषयावरती आजपर्यंत चर्चा केली माझं एक म्हणणं या महानगरपालिकेला आहे की ज्या महानगरपालिकेमध्ये बांधकाम नियंत्रण करण्यासाठी जर त्या महानगरपालिकेमध्ये बांधकाम अभियंता असू शकतो तर मग या शहरामध्ये ट्रॅफिक नियोजन करण्याकरता ट्रॅफिक नियंत्रण का नाही हा विषय की ट्रॅफिक पुणे घरातून सुरू झालं पाहिजे आज घरातून बाहेर पडल्यानंतर ना सगळ्यात मोठा प्रश्न कुठला पडत असत तो तो वाहतुकीचा पडतो पाण्याचा पडतो कचऱ्याचा पडतो या सगळ्या विषयांना मला शहराची शहराच्या प्रश्नांवरची निवडणूक लढायची जे की गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी या प्रश्नांकडे जर लक्ष दिलं असतं ना की नगरसेवक जी कामं करतात त्या पद्धतीने खासदारांनी कामं केलेली आहेत अगदी खासदारांचे बजेट जर आपण पाहिले खासदारांनी कशाला बजेट दिलं तरी एखाद्या स्मशानभूमीमध्ये मा माती भरणे स्मशानभूमीमध्ये मा माती भरणं हे काय एक खासदाराचं काम नाहीये शहरामधील गल्ली पाच लाखाचं दोन लाखाचं टेंडर लावून तिथले गटारा बुजवणं हे काय खासदाराचं काम नाहीये खासदाराने काम करत असताना शहराच्या मोठ्या मोठ्या विषयांवरती काम केलं पाहिजे जे की दहा वर्षामध्ये या खासदारांच्या माध्यमातून हे काही काम झालेलं दिसत नाही आणि मला विषयावरती काम करणारा महत्वाचा प्रश्न आहे राज ठाकरेचा मोदी भाजप असं म्हणाले की दहा वर्षामध्ये बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे तर हा प्रश्न अधिकारी वाढला नाही तो आम्हाला मागेल दहा वर्षांपासून केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे आणि राज ठाकरे भाजपला पाठिंबा देत आहे पाहायला मिळायचा बेरोजगारीचा प्रश्न निकाला करते मी ज्या भागामध्ये आमदार गेल्या पंधरा वर्षापासून काम करू त्या भागावरती मी प्रिंट मध्ये काम करणार मी एकमेव लोक शोध हो। मी ज्या ज्या काळाला विकासाची कामं माझ्या प्रभागामध्ये उभी केली त्या विकासाच्या कामांमधून मी तरुणांना रोजगार निर्मिती नुद केले आज मी एकशे छप्पन्न लोकांना कंट्रॅक्ट का कामायना काही परमनंट आहे त्यातले परंतु काही लोकांना मी नगरसेवक हो असावं जर मी एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ शकतो मला वाटते या शहराचं नेतृत्व करण्याची संधी मला पुणेकरांनी दिली तर मी या शहरामध्ये त्या विषयावर तुझा रोजगारीच्या विषयावर तुझा माझे जे प्लॅन तयार आहेत त्या प्लॅनवरती मी काम करताना तुम्हाला दिसते ब्लू रेडी ट्रेडिटिम्मी काय करतो शंभर टक्के पुणे शहराच्या विकासाची ब्लूप्रिंट माझ्याकडे तयार आहे मातीचीच्या प्रश्नावरती कशा प्रकारे मार्गक्रमण करायचं पाण्याच्या प्रश्नावरती कशाप्रकारे मार्ग मार्गक्रमण करायचं कचऱ्याच्या प्रश्नावरती कशाप्रकारे मार्गक्रमण कर। करायचं आरोग्याच्या प्रश्नांवरती कशा प्रकारे मार्गक्रमण करायचं आणि शिक्षणाच्या प्रश्नावरती कशाप्रकारे मार्ग जे पाच प्रश्न महत्वाचे आहेत या पाचही प्रश्नावरती भविष्यामध्ये मी तुम्हाला या शहरामध्ये असं होणार नाही की खासदार झाल्यानंतर मी कुठेतरी डोकं खाजवत बसले मला खासदार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला या शहरातल्या महत्वाच्या विषयांवरती काम करताना दिसेल त्या मोहिंद पुण्यामध्ये आलेल्या होत्या त्यावेळेस पुण्यामध्ये मला साईनाथ बाबारांना दिल्लीमध्ये पाहिजे तुमच्या प्रभावामध्ये आगाम नाही मला तुम्हालाही दिल्लीमध्ये पाहिजे मात्र आता त्यांचा पक्ष लोकसभा निवडणूक लढवणार नाही तर मग आता काय म्हणतो कसं म्हणणार कोण दिल्लीला दिल्लीला जाणारच वंचितच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी या पुणे शहरात खासदार म्हणून शंभर टक्के दिल्लीला जाणार तुम्ही शाश्वती मला वाटतं कदाचित महाराष्ट्र सैनिक आणि वर गेले सुद्धा